नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. राज्यातील ग्रंथालय कर्मचाऱ्यांना राज्यव्यापी मोर्चात सर्व ग्रंथालय कर्मचाऱ्यांनी सहभागी व्हावे, असे आवाहन गंगाधरराव पोतंगले यांनी केले. महाराष्ट्र राज्य ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेने ग्रंथालय चळवळीच्या प्रलंबित मागण्या मंजूर करून घेण्यासाठी दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी विधान भवन नागपूर येथे मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चा पुढील मागण्या: राज्यातील ग्रंथालयांच्या 40% अनुदान वाढीच्या प्रस्तावित फाईलवर 2025च्या पावसाळी अधिवेशनात राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री महोदयांनी सही करून तत्वता मान्यता दिली होती.
जय
त्यांची अंमलबजावणी अजून शासन निर्णय काढण्यात आलेला नाही. ग्रंथालयाच्या दर्जाबाबतचे शासन निर्णय काढण्यात यावे. ग्रंथालय कर्मचाऱ्याच्या कामाच्या तासात 6 तासावरून 8 तास करण्यात यावे. ग्रंथालय कर्मचाऱ्यांना किमान वेतन लागू करण्यात यावे. ग्रंथालय कर्मचाऱ्यांना दरमहा डीबीटीद्वारे त्यांच्या बँक खात्यात थेट वेतन जमा करण्यात यावे. इतर प्रलंबित मागण्यासाठी नागपूर अधिवेशनावर राज्यव्यापी मोर्चा विधान भवन नागपूर येथे काढण्यात येणार आहे. तरी या मोर्चात जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेचे विभागीय अध्यक्ष गंगाधररावजी पोतंगले यांनी केलेले आहे. तरी ग्रंथालयावर प्रेम करणारे, ग्रंथालयात संबंधित असणारे सर्व ग्रंथालय प्रेमी बांधवांनी दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी नागपूर येथे हिवाळी अधिवेशनाच्या मोर्चावर भव्य मोर्चात सहभागी व्हावे, असे आवाहन ग्रंथालय कर्मचारी संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे.
जय श्री
जय हिंद, जय महाराष्ट्र.